नमस्कार बालमित्रांनो, कसे आहात? तुम्हा सर्वांचं इयत्ता पाचवीच्या या तासिकेमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. मुलांनो, जेव्हा तुम्ही शाळेत येता तेव्हा वेगवेगळ्या कृती शाळेमध्ये करत असता. कधी खेळ असतात तर कधी मातीकाम असतं, कधी कागदकाम असते तर कधी रंगकाम. मला माहिती आहे तुम्हाला चित्र काढणे आणि छान छान चित्र रंगवणे खूप आवडते. असं एक छानसं चित्र मी तुम्हाला आज दाखवायला आणलंय. बघा तर, दिसते चित्र सर्वांना? कशाचं चित्र आहे? अगदी बरोबर, हे चित्र आहे मोराचे. पण अरेच्चा, या चित्रामध्ये तर रंगच नाहीये. हे चित्र फक्त रेखाचित्र आहे, हो की नाही? चला तर मग या चित्रामध्ये रंग भरूया आणि ते सुद्धा जादूने. बघा, लक्ष द्या चित्राकडे. बघा तर काय होतंय, बघा. अरे वा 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 वा, छान छान रंग या चित्रामध्ये भरल्या जात आहेत, हो की नाही? बघा आता हे चित्र कसं तयार झालं. आवडलं ना मुलांनो? आणि हे सगळी जादू कशाची आहे? अर्थातच रंगांची. मुला मुलांनो, मग तुम्हाला समजलं असेल आज मी तुम्हाला कोणती कविता शिकवणार आहे. अगदी बरोबर, रंग जादूचे पेटीमधले. चला तर सुरुवातीला आपण या कवितेचा व्हिडिओ पाहूया. कारण काय असते, कविता म्हटली म्हणजे तिचं छान ताला सुरात तर गायन व्हायलाच हवं आणि जर ती साभिनय झाली तर आणखीन मज्जा येते. त्यामुळे आपण सुरुवातीला या कवितेचा व्हिडिओ बघूया. सादर करत आहेत जिल्हा परिषद मराठी प्राथमिक शाळा पाडळी येथील विद्यार्थी. रंग जादूचे पेटीमधले यावर आधारित व्हिडिओ. इयत्ता पाचवी, विषय मराठी, कविता रंग जादूचे पेटीमधले. यामधून अध्ययन निष्पत्ती होणार आहे. सांगितली जाणारी गोष्ट, कथा, कविता इत्यादी समजपूर्वक ऐकतात व प्रतिक्रिया देतात. त्यामुळे कविता छान लक्ष देऊन ऐका हं मुलांनो. चला तर बघूया व्हिडिओ.
जादूचे पेटीमधले इंद्रधनुचे असती, पांढऱ्यातून निघते पुन्हा पांढरे होते. रंग जादूचे पेटीमधले इंद्रधनुचे असती, पांढऱ्यातून निघते पुन्हा पांढरे होते. रंग जादूचे.
आकाशाला रंग निळ्या छटारूपेणी धरती सूर्य, आकाशाला रंग निळ्या छटारूपेणी धरती सूर्य, निळ्या आभाळी हिरवे रानू किती पाखरे उडती. रंग जादूचे पेटीमधले इंद्रधनुचे असती. भवती भवती काढा डोंगर त्यावर भवती भवती काढा डोंगर त्यावर
रंग जादूचे पेटीमधले इंद्रधनुचे असती.
लाल लाल कौलारू छप्पर लाल लाल कौलारू छप्पर फुलांची
तर बालमित्रांनो, आवडली का कविता? अशाच प्रकारे तुम्ही सुद्धा ही कविता तुमच्या शालेय परिपाठात किंवा सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये सादर करू शकता. तर मग चला लागा तयारीला आणि तुम्ही सुद्धा अशा प्रकारे छान साभिनय ही कविता तयार करा. ही कविता लिहिलेली आहे पद्मिनी बिनीवाले यांनी आणि या कवितेमध्ये त्यांनी एक चित्र काढायला सांगितलेलं आहे. ते कोणतं चित्र आहे, ते कसं काढायचं, त्यामध्ये कोणकोणते रंग भरायचे याविषयी आपण सगळं समजून घेऊया. चला तर मग, आहात ना तयार? आपल्या कवितेचं नाव आहे रंग जादूचे पेटीमधले, हो ना? तर ही जादूची पेटी म्हणजेच कोणती आहे? बघा या ठिकाणी दाखवलेले आहेत मी विविध रंग दिसत आहेत तुम्हाला. दुसऱ्या बाजूने सुद्धा रंगांची डिश दाखवलेली आहे. या रंगांची जादू आपल्याला पाहायची आहे. कवितेच्या पहिल्या ओळीमध्येच कवयित्री म्हणतात, रंग जादूचे पेटीमधले इंद्रधनुचे असती, पांढऱ्यातून निघती साती पुन्हा पांढरे होती. बघा या ठिकाणी इंद्रधनुष्य दाखवलेलं आहे मी. पांढऱ्या रंगामधूनच हे साती रंग निघतात आणि हे सातही रंग जेव्हा एकत्र होतात तेव्हा त्यापासून पुन्हा आपल्याला पांढरा रंग मिळतो, असे वर्णन या ठिकाणी केलेले आहे.
आता आपल्याला चित्र काढायला सुरुवात करायची आहे. सुरुवातीला काय सांगितलंय बघा, आकाशाला रंग निळा द्या. या ठिकाणी निळा रंग आपण दिलाय. छटा रुपेरी वरती असू द्या. या ठिकाणी छटा दिसतात बघा, याप्रमाणे ढग आहेत ते दाखवलेले निळ्या निळ्या आकाशामध्ये. निळ्या आभाळी हिरवे राघू, राघू म्हणजे पोपट, हो की नाही, ते सुद्धा आपल्याला आपल्या चित्रामध्ये काढायचे आहेत. किती पाखरे उडती, उडणारी अशी पाखरे आपल्याला या आकाशामध्ये काढायची आहेत. बघूया पुढे आपलं चित्र कसं तयार होते. नंतर सांगितले आहे अवतीभोवती काढा डोंगर. काय काढायचं आपल्याला नंतर? डोंगर काढायचे आहे. या ठिकाणी मी चित्रामध्ये दाखवलेले आहे बघा डोंगर, आणि या डोंगरांमधून खळखळ वाहणारे छानपैकी झरे दाखवायचे आहेत. बघा या ठिकाणी दिसतात आहे छान असे झरे या डोंगरांमधून वाहत आहेत आणि यांचं पाणी कसं आहे? स्वच्छ आहे. अवतीभोवती काढा डोंगर, त्यावर तांबूस रंग काळसर, डोंगरातून खळखळ निर्झर स्वच्छ वाहती. अशा प्रकारचं वर्णन या कडव्यामध्ये कवयित्रीने केलेलं आहे. आता पाहूया पुढील कडवे. नंतर कवयित्री म्हणतात की आपल्याला आता काय काढायचंय, त्यासमोर छानसं घर काढायचंय. त्यासाठी काय करायचंय? चार नेमक्या काढा रेषा. बघा या ठिकाणी चार रेषा काढल्यात आणि त्याच्या साहाय्याने काय तयार झालेलं आहे? आपलं घर तयार झालेलं आहे. विटाविटांच्या भिंती सरशा, लहान मोठ्या चौकोनांची खिडक्या दारे होती. इथे दाखवलेले बा चित्रामध्ये छोटे छोटे चौकोन, एक मोठा चौकोन घेतलाय, त्याचं काय तयार झालेलं आहे? दार तयार झालेलं आहे. छोट्या चौकोनांच्या छानपैकी खिडक्या तयार झालेल्या आहे. अशा प्रकारे आपल्या चित्रामध्ये घर काढायचं आहे. आणि हो, आता या घराला काय राहिलंय? छप्पर राहिलंय ना. बघा, लाल लाल कौलारू छप्पर. मग या घरावर आपल्याला काय काढायचं आहे पुढे? छानपैकी छप्पर दिसते तुम्हाला या ठिकाणी. हा, असं लाल रंग त्याला छान आपण द्यायचा आहे. आणि हे छप्पर कसं आहे? कौलारू आहे. अलगद ठेवा वरती नंतर, म्हणजे आधी आपण घर काढून घेतलं हे, हो की नाही, आणि त्याच्यावर आपण आता काय काढलेलं आहे? छप्पर काढलेलं आहे. म्हणून त्याचं वर्णन कसं केलेलं आहे? अलगद ठेवा, म्हणजे हळूच ठेवा. आपलं आता पूर्ण घर या ठिकाणी तयार झालंय.
आता घर असलं तर त्याच्या मागे सुंदर जर फुलं झाडं असली, घरासमोर झाडं असली तर ते घर आणखीन सुंदर दिसते. म्हणून कवयित्री पुढे काय म्हणतात की गारवेल जांभळ्या फुलांची डुलेल वाऱ्यावरती. या चित्राच्या भोवती काय काढायची आहे? एखादी वेल सुद्धा आपल्याला काढायची आहे. अशा प्रकारे आपलं चित्र तयार होईल. आता पुढील कडव्यामध्ये बघूया कवयित्री काय म्हणतात. सजले आता तुमचे घरकुल. अशा प्रकारे आपलं पूर्ण घर तयार झालेलं आहे. त्याला छान छप्पर काढले आपण, खिडक्यादार काढलेली आहे, वेली काढलेली आहे, झाडं काढलेली आहे. आता या घराच्या समोर काय करायचं आहे? पुढती त्याच्या पसरा हिरवळ. बघा या ठिकाणी हिरवळ दाखवलेली आहे घराच्या समोर, त्यामुळे घरात कसं वाटेल? प्रसन्न वाटेल, हो की नाही? आणि समोर काय आहे? घराच्या समोर एक छानशी पायवाट दाखवलेली आहे घरामध्ये येण्यासाठी, हो की नाही? ती सुद्धा आपल्याला चित्रामध्ये काढायची आहे. बघा, पाऊल वाटेवरून तांबड्या सखे सोबती येते. आणि या पाऊल वाटेवरून कोण येणार आहे घरामध्ये? सखे सोबती येणार आहे. म्हणजेच कोण? तुमचे मित्रमैत्रिणी या घरामध्ये येणार आहेत. अशा प्रकारचं वर्णन या कवितेमध्ये केलेलं आहे. बघा या ठिकाणी पूर्ण चित्र आपल्याला तयार झालेलं दिसतंय. छान बघा डोंगर आहे, नंतर घर तयार केलेलं आहे. या चित्रामध्ये मुलांनी हे चित्र काढलेलं आहे. मागे काय दाखवलेली आहे? छानपैकी गारवेल दाखवलेली आहे. वर उडणारे पक्षी आहेत. घरासमोर छान हिरवळ दाखवलेली आहे आणि यामधून येणारा एक तांबडा रस्ता दाखवला आहे. आणि या तांबड्या रस्त्यावरून कोण येणार आहे? तर तुमचे सखे सोबती घरामध्ये येणार आहेत. आणि हे सगळं सुंदर चित्र कशामुळे छान दिसतंय? तर या रंगांमुळे. आपल्या कवितेचं नावच ते आहे, रंग जादूचे पेटीमधले. शेवटी कवयित्री म्हणतात, रंग जादूचे पेटीमधले इंद्रधनुची असती, आनंदाशी जुळवून देतील सदैव तुमची नाती. अशा प्रकारे आनंदाशी ही सगळे रंग आहे ते आपली तुमचं आहे आणि रंगांचं नातं घट्ट करून देतील. म्हणजे काय असतं, कोणतेही चित्र रंगवताना किंवा चित्र काढताना आपल्या मनाला जो आनंद मिळतो तो इतर कोणत्याही कृतीमधून मिळत नाही, असं कवयित्रीचं म्हणणं आहे. अशा प्रकारे ही कविता आपण पीपीटीच्या माध्यमातून समजून घेतली. तर मुलांना समजला का याचा अर्थ? बरं, आता या कवितेमध्ये काही नवीन शब्द आलेले आहेत बघा मुलांना, इथे तुम्हाला दिसत असतील. त्या नवीन शब्दांचा अर्थ देखील आपण समजून घेऊया. बघा इथे एक शब्द आलेला आहे निर्झर. या शब्दाचा अर्थ होतो झरा. निर्झर म्हणजे काय? झरा.
पुढचा शब्द आहे सरशा. सरशा म्हणजे उत्तम. उत्तम म्हणजे उत्कृष्ट, एकदम छान अशा सरशा. त्यानंतर पुढचा शब्द आहे अलगद. अलगद शब्दाचा अर्थ होतो हळूवार. पुढील शब्द आहे गारवेल. गारवेल म्हणजे माहिती आहे तुम्हाला? तर फुलांची एक वेल आहे जी चित्रामध्ये तुम्हाला दिसली होती. जांभळ्या जांभळ्या रंगाची फुलं त्याला येतात. अशा प्रकारे हे नवीन शब्द आपल्या कवितेमध्ये आलेले आहेत. निर्झर, सरशा, अलगद आणि गारवेल. बघा, ही कविता गाताना काही शब्द कवितेमध्ये अशा पद्धतीने दाखवलेले आहेत जे तुम्हाला बघा या पिवळ्या डब्यामध्ये दिसत आहे. दिसतंय सगळ्यांना? आता हे शब्द असे लिहायचे नसतात, पण ते कविता गायनाला सोपी जावी म्हणून फक्त त्याचा उपयोग तसा केलेला आहे. मग हे शुद्ध शब्द कसे आहेत ते आपण समजून घेऊया. बघा, जादूचे यामध्ये दला हा ऱ्हस्व उकार दिसतो या ठिकाणी दिलेला, तर तो तसा न देता प्रत्यक्षामध्ये हा शब्द लिहिताना दीर्घ उकार आपल्याला द्यायचा आहे, जादूचे. पुढचा शब्द आहे घरकुल. घरकुल शब्दामध्ये देखील कला ऱ्हस्व उकार दिलेला आहे, तर तो तसा न देता दीर्घ उकार देत असतात. हा शुद्ध शब्द आहे. पुढील शब्द आहे पांढऱ्यातुनी. या शब्दामध्ये देखील तला ऱ्हस्व उकार दिलेला आहे, पण तो तसा न देता दीर्घ उकार देत असतात. पुढील शब्द आहे तांबूस. या शब्दामध्येही बला ऱ्हस्व उकार दिलेला आहे. प्रत्यक्षात वापर करताना आपण बला दीर्घ उकार द्यायचा. पुढील शब्द आहे पुढती. पुढती या ठिकाणी काय दिलेलं आहे? तला ऱ्हस्व विलांटी आहे दिलेली, हो की नाही? तर ती तशी न देता शुद्ध शब्द कसा आहे, तला दीर्घ विलांटी द्यायची आणि त्याचा वापर आपल्या व्यावहारिक याच्या जीवनामध्ये करायचा. आणि शेवटचा शब्द आहे अभाळी. प्रत्यक्ष अभाळी नसून तो शब्द आहे आभाळी. बघा, या ठिकाणी हा बदल आपण इथे केलेला दिसतो. अशा प्रकारे काही ऱ्हस्व उकार वापरून हे शब्द कवितेमध्ये वापरलेले आहेत, परंतु त्याचा उपयोग कसा करायचा हे या ठिकाणी मी दाखवलं आहे. आता तुमच्या कविता लक्षात आली असेल. या कवितेमध्ये बरेचसे शब्दार्थ आलेले आहेत आणि यामध्ये काही रंगांचा उल्लेख देखील झालेला आहे. तर ते रंग कोणते असतात एकदा मी तुम्हाला दाखवते. बघा मुलांनो, कवितेमध्ये रंगांबद्दल बरीचशी चर्चा आपली झालेली आहे. तर हे रंग कोणकोणते असतात, कसे असतात याबद्दल मी थोडीशी माहिती तुम्हाला देणार आहे. या ठिकाणी तुम्हाला दिसते का बघा, कोणते रंग आहेत? लाल, पिवळा आणि निळा. या रंगांना प्राथमिक रंग असे म्हणतात. यांना प्राथमिक रंग का बरं म्हणतात? कारण हे रंग एकत्र केल्यानंतर आपल्याला दुसरा एखादा रंग मिळत असतो, म्हणून यांना प्राथमिक रंग किंवा मूळ रंग असे म्हणतात. बघा, या ठिकाणी आणखीन एक चित्र दिसते. इथे एकत्र केलेले आहेत बघा रंग, लाल, पिवळा आणि लाल एकत्र केल्यानंतर इथे केशरी रंग तयार झालेला दिसतो. त्यानंतर पिवळा आणि निळा रंग एकत्र केल्यानंतर इथे हिरवा रंग तयार झालेला दिसतो. तसेच लाल आणि निळा रंग एकत्र केल्यावर आपल्याला जांभळा रंग तयार झालेला दिसतो. तर हे मधात जे रंग तयार झालेले आहेत ना, यांना दुय्यम रंग असे म्हणतात. आणि हे तीनही रंग एकत्र केल्यावर एक करडा रंग आपल्याला मिळतो, याला तृतीय रंग असे म्हणतात. तर ही झाली रंगांची माहिती. आता आपल्या कवितेमध्ये एक ओळ होती बघा, पांढऱ्यातून निघती साती पुन्हा पांढरे होती. अशा प्रकारचा एक खेळ तुम्हाला घरी करायचा आहे. असं चक्र तयार करायचं, त्याला छानपैकी असे सात रंग द्यायचे आणि टाचणीच्या साहाय्याने मध्यभागी छिद्र पाडून आपण ज्याप्रमाणे भिंगरी फिरवतो की नाही त्याप्रमाणे हे चक्र फिरवून पाहायचं. म्हणजे आपल्याला काय होताना दिसेल, आपल्या डोळ्यांना कसा भास होईल, तर हे सात रंग एकत्र होतात आणि पुन्हा याच्यापासून पांढरा रंग तयार होतो, याचा अनुभव आपल्याला नक्की मिळेल. तर मग ते वाक्य कसं आहे हे तुम्हाला त्याचा अर्थही तेव्हा समजून जाईल. तर हा खेळ सुद्धा तुम्ही करून बघा. मुलांनो, तुम्हाला कविता आवडली असेल आणि तुम्हाला अर्थही समजलाय. बाळांनो, खूप छान उत्तर दिली हां, आणि कविता सुद्धा तुम्हाला छान समजली. तुम्हाला त्या कवितेवरील नृत्यही आवडलं असेल तर आता तुम्ही तीच तयारी करायची, छानपैकी कवितेची तयारी करायची नृत्यासहित, ती पण चालीसहित आणि नृत्यासहित. आणि दुसरी एक गोष्ट म्हणजे आपली जी कविता आपण जेव्हा शिकवत होतो तेव्हा त्यामध्ये काय दिलेलं होतं की कसं चित्र काढायचं त्याचं पूर्ण वर्णन दिलेलं होतं. मग ते वर्णन वाचता वाचता खरोखर तसं चित्र तुमच्या वहीमध्ये तुम्ही काढून पाहायचंय आणि छानपैकी रंगवायचं आहे. तर कराल ना मग ही तयारी? नक्कीच. शाबाश, बेस्ट ऑफ लक. चला तर मग भेटूया नंतर.